कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा आणि त्यानंतर लास्टचा भाग हा डिलीट करायचा. त्यानंतर रेशोचे ऑप्शन सिलेक्ट करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोला झूम करून असं प्रॉपरपणे सेट करून टाकायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेला बीट मार्कचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि इथं एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं. त्यानंतर ऑडिओमध्ये कन्वर्ट झाल्यावर फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची, पर्यंत ओढून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि बॅक आल्यानंतर अशी जिथं तिथं बीट दिसेल तिथे तिथं फोटोला स्प्लिट मारायचं. मी इथं स्प्लिट मारून घेतो. त्यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे स्प्लिट मारून झाल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ हा डिलीट करून टाकायचा. त्यानंतर स्टार्टिंगच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करताना तिथे क्लिक ओपन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्याची लेंथ थोडी वाढवायची आणि त्यानंतर त्याच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि कॉम्बोमध्ये आल्यावर झूम वन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथे स्लाइड आणि वेव हा इफेक्ट दिसेल त्याला अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्याच्यानंतर डायनॅमिक शेक हा इफेक्ट दिसेल त्याला अप्लाय करून टाकायचं. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल स्नॅपशॉट हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर कॉम्बोमध्ये जायचं आणि खाली स्क्रोल करायचं, three D card three D हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आणि फोटो असा थोडा झूम करून बारीक करून घ्यायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि खाली स्क्रोल करून घ्यायचं. थ्री डी कार्ड फाईव्ह हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करायचा. इमेजला क्लिक करून असा इमेज असा प्रॉपरली खाली सेट करून द्यायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, slide slip and slide two हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये आल्यावर स्लाईड आणि वन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इनमध्ये आल्यावर पेंडिंग हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आणि आउटमध्ये आल्यावर इथं दिसेल फेड आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगला आल्यावर ओव्हरलेमध्ये जायचं. ॲड ओव्हरले करून एक पी एन जी ॲड करून ही पी एन जी अशी इथं ॲड करून घ्यायची. त्याची लेंथ शेवटपर्यंत ओढून न्यायची, अशी इथपर्यंत ओढून न्यायची आणि ती प्रॉपरपणे इथं सेट करून द्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इफेक्टमध्ये आल्यावर डेकोरमध्ये यायचं आणि इथे तिचा एक गर्ल सिगरेट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्याची लेंथ शेवटपर्यंत ओढून न्यायची आणि त्याची ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन स्पीड कमी करून टाकायची. ॲटमॉस्फिअर असं कमी करून टाकायचं. त्यानंतर बॅक यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर ट्रेंडिंगमध्ये यायचं आणि इथून एक खाली स्क्रोल करायचं आणि इथे एक दिसेल तुम्हाला बटरफ्लाय हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. तो इफेक्ट हा इथून ते इथपर्यंत ठेवायचा आणि त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. त्याला एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.